नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रसिक प्रेक्षक बांधवांनो, अवश्य पहा. हे पहा आमचे वडनेर भोलजी ग्रामपंचायत. वडनेर भोलजी ग्रामपंचायत अंतर्गत तसेच गावातून स सहकार्याने हे आमचे स्वच्छ आणि सुंदर असे वाचनालय आहे, जे लोकमान्य वाचनालय म्हणून ओळखले जाते. कित्येक एकोणीसशे बहात्तरपासून याची स्थापना झालेली आहे. आपण अ, बोर्डावर शो होईल आता, आपण बघू शकता. असं सुंदर आणि स्वच्छ वाचनालय आपल्याला जगात कुठं मिळणार नाही. असं जर मिळत असेल तर आमच्या स्थानिक प्रशासनाचा दावा आहे की असे दाखवा एवढं सुंदर आणि स्वच्छ आणि बक्षीस मिळवा. हे बघा, तमसोमा ज्योतिर्गमय सरकार मान्य वाचनालय आहे हे लोकमान्य सार्वजनिक वाचनालय वडनेर भोलजी क वर्ग. हे रजिस्ट्रेशन नंबर बी पाहू शकता आपण. जुलै एकोणीसशे बहात्तरची याची स्थापना झालेली आहे आणि अजूनही या वाचनालयात कोण अ, आलं इकडे वाचायला ते आपल्याला दिसत आहे. हे सुंदर आणि स्वच्छ वडनेर भोलजी, नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी येथील लोकमान्य वाचनालय. आपल्याला असं एवढं सुंदर आणि स्वच्छ वाचनालय कुठंच पाहायला मिळालं नसेल. जर पाहायला मिळेल किंवा जर असेल तर आमच्याशी व्हिडिओ अवश्य शेअर करा. आम्हीसुद्धा तुमच्या वाचनालयाची बातमी प्रकाशित करू. तुमचं पण नाव लौकिक होईल, गावाचं नाव उंचावेल. कारण एवढं सुंदर वाचनालय तर कुठं असायलाच नको, मला तरी असं वाटते. हे आमचा वडनेर भोलजी हे चौकात आहे, गुजरी चौक आहे. ह्या गुजरी चौकामध्ये वाचनालय बघत राहा Lekhani Shashtra news. जय हिंद.
काय पाय आमच्या गावचा विकास. हे नाल्या भरल्या, ग्रामपंचायत काय काम करत नाही. असे मेंबर काय कामाचे? काय आणि आम्हाला निवडून द्या फक्त सांगते.
बरोबर.
बरं, अजून काय सांगायचं आहे का?
तुम्हाला जे सांगायचं तर सांगा, समस्या जे असेल.
हा, सांगला बुवा, आम्ही नाही जो सांगला.
बा तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.